मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतील अपात्रेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारला टोला लगावला आहे आता आम्ही लाडक्या बहिणीची बाजू घेऊन काम करणार असून लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा राहणार असून आम्ही तुमच्या मागे आहोत अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील जाहीर केले आहे लाडक्या बहिणी अपात्रेवरून आमदार जयंत पाटलांनी ही भूमिका जाहीर केली आहे सांगलीच्या कुंडल येथे आयोजित कार्यक्रम होते तिथे ते बोलत होते लाडक्या बहिणी तुम्हाला मते दिली आहेत त्यांना तुम्ही शब्द दिला आहे त्यामुळे एकदा दिले तर दिले त्यांनी मत दिली आहे त्यामुळे बघून द्यायचे होते आम्ही घाई करा म्हणत होतो का अशा शब्दात महायुतीला खोचक टोला पाटलांनी महायुतीवर निशाणा साधला आहे आमच्या लाडक्या बहिणी तर फार इथं गोळा तुम्हाला बघून मला फारच अभिमान वाटतो की आपण लाडक्या बहिणी झाल्यामुळं फार चांगली एक व्यवस्था तुमच्यापर्यंत येते पण पाच साडेपाच लाख समित कदम लाडक्या बहिणींची नाव ना कमी झाली काय बरोबर नाही कसं आहे एकदा दिलं की दिलं मत तो दिली ना माणसाने त्याच्यावर <laughs> बघून द्यायचं होतं आम्ही काय काही करा म्हणत होतो का न बघता दिल्यावर आता थांबवता येणार ना नाही आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहे त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काही पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही आम्ही त्या बाजूने आहोत आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पुढे <laughs> तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील आम्ही तुमच्या मागे आहोत तुम्ही काही चिंता करू नका त्यामुळे पाच साडेपाच लाख महिलांची नावं कमी झाली अधिक कमी होणार नाहीत याच्यासाठी तुम्ही हो तुमचं काहीतरी असेल ना भाजप राष्ट्रवादी एकनाथ शिंदे आणि तुमचा पक्ष हे काय ते बैठक असेल त्यात तुम्ही हे सांगा आवर्जून की आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे कमी करताय आणि चुकून झाले कुणा बंगल्यातल्या एखाद्या महिलेला तुम्ही अठरा पंधराशे रुपये दिले झाले ना आपली चूक झाली चालू ठेवायची बंद नाही करायची <laughs> काय झालं तर दिलं तुम्ही ना देतात मतं मिळाली ना माणसाने ज्यांनी मतदान केलं त्या लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं वाटतं कामाने एवढी व्यवस्था झाली पाहिलं आणि त्यासाठी आम्ही सगळे लाडक्या बहिणीच्या मागे राहणार आहोत आणि हा निरोप आमचा समीत कदम साहेब देतील असा मला विश्वास आहे नाही ते एकवीसशे रुपये ह्या बजेटमध्ये करायचं एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये करणार तो